मुंबई अंडरवर्ल्डमध्ये अनेक डॉन आले. काही स्वतःहून डॉन बनले, काही इथंच मेले, काही पळून गेले. मुंबईवर सत्ता गाजवण्याच्या नादात त्यांनी भयंकर रक्तपात घडवून आणला. मुंबई खिळखिळी करण्याचा प्रयत्न केला. पण या सगळ्यांचा पुरून मुंबई तशीच ठाम उभी आहे. तर विषय आहे मुंबई अंडरवर्ल्डमधला शेवटचा डॉन समजल्या जाणाऱ्या सुरेश पुजारीला फिलिपिन्समध्ये पोलिसांनी अटक केली. पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी एका बिल्डिंगखाली सुरेश पुजारी उभा होता. पोलिसांनी धाड टाकत त्याला आपल्या ताब्यात घेतलं. निम्म्या मुंबईत आणि बार मालकांवर आपली तुफान दहशत बसवणारा सुरेश पुजारी नक्की कोण होता? नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सुरेश पुजारी हा अगोदर डॉन रवी पुजारीच्या टोळीत होता. बऱ्याच वर्षा अगोदर तो रवी पुजारीच्या टोळीतून वेगळा झाला आणि त्यानं स्वतःची गँग बनवली. नवी मुंबई, मुंबई आणि ठाण्यामध्ये डान्स बार मालकांवर त्याने जबरी दहशत बसवली होती. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात तो खंडणी उकळत असे. त्याच्या नुसत्या फोनवर खंडण्या वसूल केल्या जायच्या आणि जो डान्स बार मालक खंडणी द्यायला नकार द्यायचा त्याला तो गोळ्या घालायचा. दोन हजार अठराला सुरेश पुजारीच्या शूटर लोकांनी कल्याण भिवंडी हायवेवरच्या के एन पार्क हॉटेलला निशाणा बनवत गोळ्या झाडल्या होत्या. यातली एक गोळी रिसेप्शनवर बसलेल्या एका व्यक्तीला लागली होती. या घटनेनंतर सुरेश पुजारीनं त्याच हॉटेल मालकाला फोन करत पंचवीस लाखांचा हप्ता मागितला होता. या केसमध्ये मुंबई crime ब्रँचचे इन्स्पेक्टर अजय सावंत आणि सचिन कदम यांनी पुजारी गँगमधील बऱ्याच लोकांना जेरबंद केलं होतं. सुरेश पुजारीच्या गँगमधील बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या केसेसमध्ये अटक करण्यात आली होती. त्यांच्या लोकांना पोलीस ट्रॅक करत होते. सुरेश पुजारी हा मूळचा उल्हासनगरचा होता. दोन हजार सातमध्ये तो भारतातून पळून गेला आणि वेगवेगळ्या देशांमध्ये तो नाव बदलून सुरेश पुजारी सोडून सुरेश पुरी, सतीश पै नावाने फिरत असे. सूत्रांच्या मदतीने पोलिसांना कळलं की सुरेश पुजारी हा सध्या फिलिपिन्समध्ये लपून आहे. गुप्त एजन्सीला खबर लागली आणि त्याला पकडण्यात आलं. सुरेश पुजारीला पकडल्याने मुंबई अंडरवर्ल्ड जवळपास संपुष्टात आले. छोटा राजन, रवी पुजारी आणि एजाज लकडावालासारखे डॉन भारतात डिपोर्ट केल्याने जवळपास मुंबई अंडरवर्ल्ड संपल्यात जमाय असं बोललं जातं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.